सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. आशिर्वाद देण्यातपत मोठे नसलो तरी भाजपची 2 लाख मतेच खासदार ठरवणार अशी माहिती भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी जामसंडे येथे दिली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा कार्यकर्ते व मतदार संपर्क अभियान कार्यक्रमादरम्यान ते शनिवारी देवगड येथे आले होते.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटात भाजपचे संपर्क अभियान सुरू असून भाजप कार्यकर्ते, मतदार यांना याबाबतची माहिती दिली जात आहे. 18 रोजी मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत नेरूर येथे रत्नागिरी व सिंधुदुर्गमधील जिल्हा कार्यकारिणीशी चर्चा होईल. कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना मुख्यमंत्री महोदयांकडे मांडल्या जातील. त्यानंतर मुख्यमंत्री जो निर्णय देतील तो आमच्यासाठी बंधनकारक राहील असे प्रतिपादन माजी आमदार प्रमोद जठार यांनी केले. यावेळी भाजपा नेते संदेश पारकर, तालुकाध्यक्ष संतोष किंजवडेकर आदी उपस्थित होते.
लोकसभा 2019च्या निवडणुकीच्या निमित्ताने संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं संपर्क अभियान सुरू झालेलं आहे. कार्यकर्ता संपर्क आणि मतदार संपर्क त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. कणकवली विधानसभेमध्ये मी स्वतः आणि संदेशजी पारकर आम्ही काल कणकवलीच्या सगळ्या जिल्हा परिषद गटामध्ये फिरलो. आज देवगडचे जिल्हा परिषद गट आणि उद्या वैभववाडीच्या जिल्हा परिषद गटामध्ये आमचा संपर्क दौरा होईल. तसाच दौरा कुडाळ मालवणमध्ये अतुलजी काळसेकर करतायत आणि सावंतवाडी विधानसभेमध्ये राजनजी तेलींचा दौरा त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. रत्नागिरीमध्ये बाळा मानेंचा सुद्धा संपर्क दौरा सुरू झालेला आहे. या संपर्क दौऱ्यामध्ये आम्ही या सगळ्या जिल्हा परिषद गटातल्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतो आणि उद्यापासून या जिल्हा परिषद गटाचे जे प्रमुख आहेत ते त्यांच्या 16-17 बूथचा संपर्क दौरा सुरू करतील. 20 तारखेपूर्वी, होळीपूर्वी आमचा संपूर्ण बूथपर्यंत आमची संपर्क यंत्रणा त्या ठिकाणी कार्यरत होईल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आता तयारीला सुरुवात केलेली आहे. 24 तारखेपासून पुढचे 4 दिवस चिपळूण ते बांदा, सावंतवाडी अशा प्रकारचा 4 दिवसाचा 13 तालुक्यांचा संपर्क दौरा त्या ठिकाणी आमचा सुरू होईल. सोमवारी 18ला माननीय मुख्यमंत्र्यांची नेरूरमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणीची बैठक होईल आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये युतीचा उमेदवार असेल किंवा युतीचं काम असेल हे करण्यासंबंधी त्या ठिकाणी चर्चा होईल. माननीय मुख्यमंत्री जो निर्णय देतील तो आम्हाला सगळ्यांना बंधनकारक राहीलच, परंतु कार्यकर्त्यांच्या असलेल्या टोकदार भावना, कार्यकर्त्यांचं असलेलं मत त्या ठिकाणी सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी मांडणार आहेत आणि निधीचा जो काही अडचण आहे, अनेक गोष्टींच्या अडचणी, अनेक गोष्टींच्या भावना त्या सगळ्या माननीय मुख्यमंत्र्यांकडे मांडल्या जातील. अशा प्रकारचं एक संपर्क दौरा अभियान या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. भारतीय जनता पक्ष आता दौऱ्याला सुरुवात करत आहे. आम्ही आशीर्वाद देण्याएवढे मोठे नसलो तरी भारतीय जनता पक्षाची 1.5-2 लाख मतं येणारा खासदार ठरवणार आहेत एवढं मात्र निश्चित आहे. धन्यवाद.